राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढण्यासोबतच मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या असुविधेला तोंड द्यावे लागू नये यासाठी प्रशासनातर्फे मतदान केंद्रावर पंधरा प्रकारच्या विविध सुविधा पुरवण्यात येणार आहेत. तीव्र स्वरूपाचा उन्हाळा लक्षात घेता मतदान केंद्राच्या परिसरात सावली, पिण्याचं पाणी तसेच इतर सुविधा देण्यात येणार आहेत. मतदारांना उन्हामुळे काही त्रास निर्माण झाल्यास त्यांना तात्काळ प्रथमोपचार उपलब्ध व्हावा याकरिता प्रथमोपचाराची सुविधा देखील करण्यात येणार आहे. महिला मतदारांसोबत असलेल्या लहान बालकांना सांभाळण्यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघराची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर आलेल्या मतदारांना जिना चढावा लागू नये आणि सहज आणि सोप्या पद्धतीने मतदान करता यावे याकरिता मतदान केंद्र हे तळमजल्यावरच तयार करण्यावर भर देण्यात आलाय. दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रात सहजरित्या प्रवेश करता यावा यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर रॅम्पची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. मतदानाची प्रक्रिया व्यवस्थितरित्या पार पाडता यावी याकरिता मतदान केंद्रावर पुरेसे फर्निचर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या असलेले उन्हाळ्याचे दिवस लक्षात घेऊन मतदान केंद्रावर मतदारांसाठी स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मतदान प्रक्रिया ही खुल्या आणि प्रकाशमान वातावरणात पार पडावी याकरिता मतदान केंद्रात पुरेशा प्रकाशाची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेविषयी माहिती फलक देखील लावण्यात येणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक मतदान केंद्रात स्वच्छतागृहाची व्यवस्था देखील असणार आहे. सध्या कडाक्याचा उन्हाळा लक्षात घेता मतदान केंद्राच्या परिसरात सावली असावी यासाठी शेड किंवा मंडपाची व्यवस्था करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येणाऱ्या महिला मतदारांसोबत असलेल्या लहान बालकांना सांभाळण्यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघराची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना मतदानाविषयी काहीही अडचण उद्भवल्यास त्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मतदान केंद्रावर मतदार सहाय्यता केंद्राची उभारणी देखील करण्यात येणार आहे. सध्याचा तीव्र उन्हाळा लक्षात घेऊन मतदान केंद्रावर आलेल्या मतदारांना उन्हामुळे काही त्रास निर्माण झाल्यास त्यांना तात्काळ प्रथमोपचार उपलब्ध व्हावा याकरिता प्रथमोपचाराची सुविधा देखील करण्यात येणार आहे. मतदान करताना किंवा मतदान केंद्रावर येत असताना वयस्कर तसेच महिला मतदार यांना कोणतीही अडचण उद्भवल्यास मदत करण्यासाठी स्वयंसेवकांची नेमणूक देखील मतदान केंद्रावर असणार आहे. मतदानासाठी येत असलेल्या मतदारांना वाहतूक व्यवस्थेमुळे खोळंबून राहावे लागू नये किंवा वाहतूक कोंडीचा कोणताही त्रास होऊ नये याकरिता मतदान केंद्राच्या मार्गावर वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या मतदारांना मतदानासाठी असलेल्या रांगेत जास्त वेळ उभे राहावे लागू नये यासाठी मतदान केंद्रावर रांगेचे व्यवस्थापन करण्यावर देखील भर देण्यात आला आहे. याशिवाय मतदान केंद्रावर अत्यावश्यक सुविधा देखील पुरवण्यात येणार असून त्यात मतदान केंद्रावर आरोग्य पथक तैनात करण्यात येणार आहे. मतदारांना उन्हामुळे काही त्रास झालाच म्हणून आवश्यक औषधींची सुविधा देखील मतदान केंद्रावर पुरवण्यात येणार आहे.
महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.